Be aware. काही करून अशा गोष्टी आहेत, अशा ज्या वस्तू आहेत आउटडेटेड झालेल्या, त्या घरात ठेवू नका. तर मधल्या मार्गे चाललो आहोत, काळूस मार्गे, आणि रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे हळूहळू जावं लागणार आहे. तुम्हाला दाखव, दोन्ही रस्त्याच्या कडेला अशी खडी टाकली आहे, रस्ता वाढवायचा आहे, त्यासाठी काम चालू आहे. आज असं काही घडलंय घरामध्ये, <laughs> पहिल्यांदाच घडलंय, म्हणजे कधी.
चार्जर तुझा.
हो, चार्जर घेतलंय, हे घालते तिला. चप्पल आहे ना पाय, वाफ त्याच्यामध्ये पकडली गेली आणि ती वाफेमुळे काय झालं, संगमनेरला घडलं नाही कुठंच, आहे की नाही ग? आज इथं घडलंय पहिल्यांदाच. काय झालं, माझी आधी जाऊन बसली गाडीमध्ये, पाहायचं हे बघा गाडी कशी चालवते.
गाडी चालू माऊ आली ती चालू चालू.
<laughs> आजीचा मोबाईल आता इहिकाचा झालाय. हॅलो फॅमिली, कशा आहात? मजेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा पूर्ण होऊ दे. तर आज मी चालले आहे माझ्या आईकडे माहेरी. आता वाजले आहे तर एकला पाच कमी आहे. तर गाडी आलेली आहे, माझे अण्णा न्यायला आलेले आहेत आणि <laughs> बॅग वगैरे नेलेत बाहेर गाडीमध्ये ठेवण्यासाठी. आज माझी जर्नी दाखवत आहे. <laughs> चाकण ते शिक्रापूर आम्ही जाणार आहोत. तर ती जर्नी थोडी थोडक्यात तुमच्यावर शेअर करणार आहे. घरी गेल्यानंतर बोलेलच तशी आणि मध्ये पण अपडेट देत राहीन. चला, आता बॅग वगैरे पॅक केलेली आहे, इहिकांना पेंजन घालायचं आहे आणि निघणारच आहे. सगळं लाईटी वगैरे आता बंद केलेलं आहे, खिडक्या वगैरे बंद केलेत का ते बघते मी, कारण की शक्यता आहे पावसाची. पाठीमागं एक पडदा आहे, तो सुद्धा मी पडदा खाली घेतलेला आहे आणि आता निघतो आम्ही. अण्णा पण आलेले आहेत.
ते घेतलं का चार्जर तुझा?
हो, चार्जर घेतलं, हे घालते तिला. चप्पल आहे ना पाय
काय झालं मग सांग.
ये
हो, काय झालं वरती? काय झालं सांग.
तिच्या लाईटी वगैरे सगळं बंद करते. कुलूप लावायचं आहे. चला आधी मी कुलूप लावून घेते. खिडकी लावायची आहे.
माझ्या आधी जाऊन बसली गाडीमध्ये, पाहायचं.
गाडी चालू माऊ आली ती चालू चालू.
हे बघा गाडी कशी चालवते. <laughs> आणि दोन बाबा आलेत न्यायला, तिकडे आबा आहे, इकडे पप्पा आहे, अण्णा. आणि हे मॅडम सीटवर बसले, आता गाडी चालवणार शिक्रापूरपर्यंत.
चला
अयो.
<laughs> चला.
हा चला, पुढं बसता तुम्ही आता मागं गपचूप पुढं.
I I I I I. थांब थांब, काढतो मी.
खोल खोललं खोललं.
खरं.
हा,
चपला इथे राहून द्या. हा
चप्पलच घेतली मी, सँडल नको म्हटलं आता.
हा जाऊ दे.
बसली का मागं?
मी बसू का?
<laughs> पुढे बसायचं तिला आता.
मग
घ्या तुमच्या मांडीवर मध्ये पुढं
बस बाबाच्या मांडीवर बस. हा
हळूच.
आपण दोघं बसू बरं का इथं. बसा आता. तुम्ही ड्रायव्हर व्हा बरं का.
काय राहिलं नाही ना ताई?
नाही नाही, घेतलं सगळं.
तुम्ही ड्रायव्हर बरं का.
हां
ते बघ वाजलं आहे का?
तर मधल्या मार्गे चाललो आहोत, काळूस मार्गे, आणि रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे हळूहळू जावं लागणार आहे. तुम्हाला दाखवते पुढे. ही का बघा कशी बसली अण्णांच्या मांडीवर, गाडी चालवायची तिला. बाबांजवळच बसायचं स्टेअरिंग पकडायला.
माऊ
इहू इहू, हाय कर हाय.
जा बाबाच्या बाबाच्या मांडीवर जा.
चल ये माग.
हा, चला या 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 या.
हा नाही तर रस्त्याचं
अरे
I I I.
काम आहे. ए चल इकडे बाळा माझ्याकडे चल.
बाबाच्या मांडीवर जा. बाबा जा मम्मीकडे जा मम्मी मम्मी का जा
चला चला, आपण मागून बघू की इथून किती छान दिसतं. इथे छान दिसतं, इकडे तुला दाखवते, हे बघ.
मम्मी का जा बा. गाडी नाही चालवते आपल्याला.
हम्म,
हा, किती गाड्या पाहत होते?
दोन्ही रस्त्याच्या कडेला अशी खडी टाकली आहे, रस्ता वाढवायचा आहे त्यासाठी काम चालू आहे. I think डांबरी रस्ता होणार असणार आहे. ही गाडी खडी घेऊन आलेली. <laughs> थोडा मोठा झाला ना मग डबल गाड्या जाते जातात आहे की नाही, येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या जातात. इथं हा सिंगल रस्ता असल्यामुळे लय अडचण होते. नाही इथंच इंग्लिश मीडियम शाळा आहे ना, गॅलेक्सी शाळा, परत अजून कोणती तरी आहेत वाटतं, विद्या व्हॅली शाळा, त्यांच्या बसेस जातात ते खूप खूप बसेस जातात मग.
हा.
हो, सकाळ आणि संध्याकाळीच लय प्रॉब्लेम होतो. हो, आता तरी सुट्ट्या आहे. <laughs> चालू झालं मग काही खरं नाही.
हा.
हाय.
हा.
ये रे. पाणी बघ, पाणी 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 बघा.
मासे पकडताय दिसत नाही का? पकडताय. कोणतं घर आहे?
मग
नाही, या ठिकाणी जास्त खराब झाले रस्ता. पाणी नाही का इथं? थोडंसं खाली दगड नाही ना पाहिजे.
रस्त्याचं काम झालं, तुला ते काम करते. हाय का किती आले आहेत आता पण. हा मग हा.
आहे का? आहे.
नाही जाऊ का?
इथं पकड, माझं बोट पकड. <laughs> आली का आजी? आजी आली का ग? बघ आवाज दे. ये म्हणा लवकर. ये ये ये. हा आले आले, ओके इकडून आले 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 आले.
कुठे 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 कुठे? I I I I I घेतील कडे
कडे घेऊ दे इकडे. थांब बाबू, दोन मिनिट इकडे.
कधी आले?
होय, हळू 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 चल.
चल चल ना, मी आहे, चल ये.
चल आले आले चल, चल, चल. बाबा म्हातारी म्हातारी म्हातारीचे पाय दुखत आहेत काय?
<laughs>
हात टेकवले ग.
कुठे गेला मामा? मामा कुठे बघ बोला, कुठून आवाज दिला तुला?
इकडे इकडे जायचं, इकडे जायचं. चप्पल काढा, चप्पल काढा इकडे.
चप्पल जाऊ जाऊ तिकडे जाऊ दे.
जाऊ दे, घे.
पळाली. <laughs> गुड गर्ल. <laughs> कशी काढते? काढ काढ. हो मामा, मी काढली चप्पल.
चला माऊ, चला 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 ना, चला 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 चला.
मामा जम मामाकडं. चला आता थोडा वेळ बसते, मग बोलते.
धरा बोट धरा.
लाईट आहे ना?
लाईट गेली.
लाईट नाही ना.
लाईटीचा लय प्रॉब्लेम आहे.
चला ये इकडे, इकडे चला चला ये इकडे, ये
हे
बस मामा बस.
इकडे,
काय करत होती?
हे काय निशित होती भाजी.
ये इकडे माऊ इकडे. चला चला. काय असते, ये इकडे,
तिला नवीन जागा दिसते, काय काय चाललंय इथं.
चल ये इकडे, इकडे.
आई
भाऊ,
आई साहेब
हा.
या.
भाऊला नवीन कपडे. अरे वा वा वा.
कुठं आली तू? मामाच्या घरी आली. मामाच्या घरी आली. मामा कुठे आहे?
कुठे मामा?
अ मामा जा जा मोठ्या मामा जा
इकडे चल, इकडे ये, इकडे चल चल चल.
जा बस जा.
धर तुला खाऊ हे बघ.
खाऊ आणला का तू? कॅडबरी आणली का सांग तरच आम्ही येणार.
धर मोबाईल, मोबाईल धरा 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 धरा.
<laughs>
चला ये इकडे,
मोबाईलचं नाही एवढ एवढा रे.
ये इकडे चल. खाऊ देतो ना मी.
अगोय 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 अगोय.
दात काय मोठे.
<laughs>
चल तुला खाऊ देतो, दे चल.
आई लपली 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 लपली.
खोललेला पाहिला तरी
हा आजीचा मोबाईल घेऊन कोणाला फोन लावती? इकडे ना बाबू, इकडे दाखव. हॅलो कर. हॅलो
योगेश पाय
बाबा कुठे? बाबा बाबांना फोन लाव. हां हॅलो,
लाव कानाला लाव लाव लाव.
जेवण केलं का?
दात लय गदडीचे बारी खडीसारखे.
<laughs> गेली का परत लाईट?
लाईट गेली परत.
लाईट आली होती परत गेली.
काय का सकाळपासून
इकडे आता ही काची चालली मस्ती. हा <laughs>
मजा नाही आता माझ्या मोबाईलची.
मेथीची भाजी निवडू लागली तर अशी इकडे टाकून दिली हे ना आजीबाई.
पादे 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 पादे. मांडीवर
<laughs>
तुला फोन लावून देऊ का मी तर?
दे लावून. आजीचा मोबाईल आता इहिकाचा झालाय. आ आता इहूच वापरणार.
थांब थांब थांब, तुला बाबाला फोन लावते बाबाला.
चला आता थोडं बसतो, चहा वगैरे घ्यायचा. किती वाजले? टायमिंग तर नाही झालाय माझा चहाचा.
प्यायचे का तुला?
पिऊशी वाटतोय. मस्तपैकी चहा घेते, जरा फ्रेश होईल मग.
कोणतं बटन दाबलं काय नाही, काही काही लागत नाही आता.
कोणतं लावलंय? अजूनही आबाळ आहेच, ढग आले आहेत सकाळपासून आहेत ना, गेलेच नाही. आता ऊन पण पडलं नाही आज. हे बघा इकडे, पाहिलं पूर्ण ढग आलेले आहेत. आता असं वाटतं खरंच आज पाऊस पडेल आणि पडला पाहिजे, जरा बरं वाटेल, गारगार वाटेल है ना. हो काय आहे तिकडे? हो तुळस आहे. तुला खेळायला चांगली जागा आहे की नाही इथं पण? घरी पण खेळायला, इथं पण खेळायला. हा, नुसते उड्या मारती आल्यापासून आहे ना. कुठे गेली? ये काय काय? ये.
हॅलो हॅलो करा.
हॅलो बाबा. चला या चहा प्यायला. आईने ठेवला इकडे चहा. सव्वा तीन वाजले, माझा टाईम झालेला नाही आहे चहा पिण्याचा. पण ते आता गाडीतून आले आले ना, त्यामुळे जास्त कंटाळा आलाय. थोडं चहा पिते आणि मग फ्रेश वाटेल.
नाही अगं, नीट चालावा माऊ, चवड्यावर नाही चालावा.
ये आज पहिल्यांदा आम्ही चपाती खाल्ली एवढी.
मा मामा
मामा.
शिकले का नाही? मा
तर इकडे प्रॅक्टिस चालू आहे आमची मामा म्हणून
पाणी दे ना तिला, तहान लागली
हा काय पांडे
घेण्याची.
त्या हांड्यातून दे, याच्यात वत थोडं.
मामा मामा जा पाणी पी.
जा जा पाणी आण पळ.
आज सत्तावीस मे है ना अण्णा?
हम्म.
सत्तावीस मे आज दहावीचा निकाल लागलेला आणि सर्वजण त्याची वाट बघत होते.
असं झालं असं
तर फायनली अकरा वाजता रिझल्ट लागला आहे आणि ह्या वेळेससुद्धा बाजी मारली आहे मुलींनीच.
या
काही बारावीच्या निकालासुद्धा मध्ये मुलीच प एक नंबर होत्या आणि ह्या वेळेससुद्धा.
हळू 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 घे हळू.
आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
हसते कशी आहे? नाचा नाचा.
<laughs> मग अशी लय भारी डान्स करत होती पण.
पाय नाचायचा, पाय नाचाय
नाचा.
नाचायच्या माशी घाल. व्हिडिओ कर ना तिचा.
हे काय चालली तू? कुठे चालली? बाहेर चालली? गेट नको उघडू बाळा. ओ ये इकडं. संध्याकाळ झालेली आहे आणि तिला जायचं आता फिरायला बाबांबरोबर, आजीबरोबर. अरे गेट उघडलं, गेट उघडलं मुलीनी. बघा आता अण्णा उघडलं.
काढलं कडी लावली होती मी चांगली पक्का.
आली आली माग आली.
चल. हा काढलं तू. हा चला.
बाय बाय इहू, बाय
काय ते मामा एवढं काय ते.
बाय. <laughs> आणि चला इकडे वेपर्स आणा मला द्या.
पडले, आपण हात धुवून घेऊ, हात स्वच्छ करू. खायचे ना तुला, चल.
ये खाऊ आणला
होय पडलं कसं फुफुट्यात.
वेपर्स. आज जेवणाचा मेनू काय आहे तर आज आई बनवणार आहे मिसळ. <laughs> मिसळ पाव खाणार आहे आम्ही. आणि आता अण्णा तिकडेच गेले पाव आणायला. आता मिसळ झाली आहे मस्त अशी तरी येणार आहे, लाल लाल दिसत आहे मिसळ. आणि पाव आणलेले आहे, जेवताना तुम्हाला दाखवेलच. आणि <laughs> आज असं काही घडलंय घरामध्ये, <laughs> पहिल्यांदाच घडलंय, म्हणजे कधी घडलंच नाही, नाही संगमनेरला घडलं नाही कुठंच, आहे की नाही ग? आज इथं घडलंय पहिल्यांदाच. काय झालं माहिती का, कुकर लावला होता इहूसाठी थोडासा भात लावलेला, खिचडी भात, आणि त्या कुकरची शिट्टी होत नाहीये, तर वाफ त्याच्यामध्ये पकडली गेली आणि ती वाफेमुळे काय झालं, शिट्टी होत नव्हती, त्यामुळं कुकर उडाला, डायरेक्ट स्फोट, मोठा आवाज आला. आता तुम्हाला दाखवते काय परिस्थिती झाली आहे नेमकी. कुकरचं तर वेगळंच हाल आहे. <laughs> बघू मामा, तर ह्या शे काय म्हणते, ह्या बर्नरवर ठेवलं होतं, हे दोन मिनटं, ह्या बर्नरवर ठेवलं होतं, तर हा बर्नर आहे तो तुटला आणि ही जाळी असते ना, ती जाळीसुद्धा ह्या पद्धतीची जाळी पण तुटलेली आहे. आणि जसं तो कुकर उडाला तर तो डायरेक्ट भिंतीवर जाऊन भात तो भिंतीला चिकटला <laughs> थोडासा. आता तो क्लीन वगैरे करून घेतलेला आहे आम्ही. आणि कुकरचं झाकण डायरेक्ट इकडे ह्या इथे पडलं होतं, की ही काय इकडे उभी तिथं, आणि हा तो बर्नर तुटलेला आहे. तो आता नंतर वेल्डिंग करून आता व्यवस्थित लावून घ्यायचा आहे नंतर. पण शक्यतो शिट्टी होत नसेल किंवा कुकर थोडा पण खराब असेल, रिंग वगैरे खराब असेल तर चेंज करून घ्या, नाही तर दुसरा नवीन कुकर घ्या, पण तो वापरायचा नाही, कारण की मग असा स्फोट होऊ शकतो, कारण की ते आउटडेटेड झालेले असतात वस्तू, त्यामुळे अशा वस्तू क ठेवायच्या नाही, नाही तर रिपेअर करून घ्यायचा. पण त्यात ह्या कुकरला खूप वेळा रिपेअर करून घेतलेलं होतं, हे नाही, फक्त शिट्टीचा प्रॉब्लेम होता.
हम्म.
पण आणि ज्या ठिकाणी शिट्टी होते ना तिथे कण अडकल्यामुळे वाफ बाहेर पडतच नव्हती आणि म्हणून तो स्फोट झाला आणि डायरेक्ट वरती झाकण गेला. तर झाकण्याची अवस्था तुम्हाला दाखवते. ही का काय करते आई बघ,
माऊ
तर कुकरचं काय हाल झाले तुम्हाला दाखवते. हे बघा इकडे, तर अशी हालत झालेली आहे, खराब झालाय पूर्ण, रिंग तुटली आणि हे असं कुकरचा हाल झाला आहे. आणि जो खालचं आहे कुकर तो चांगला आहे, फक्त झाकणच खराब झालेलं आहे आणि ती जाळी आहे ती पूर्णपणे तुटलेली आहे. हे तुकडे तुकडे पडलेत कारण की कुकरच त्याच्यावर पडल्यामुळे जाळी तुटली आणि जाळी तुटल्यामुळे कुकर बर्नरवर पडला, तो बर्नर पण तुटला. तर Be Aware, काही करून अशा गोष्टी आहेत, अशा ज्या वस्तू आहेत आउटडेटेड झालेल्या त्या घरात ठेवू नका, जेणेकरून असे घरात स्फोट होण्याचे वाचतील आणि कोणाला आघात होणार नाही. त्यासाठी मी ही गोष्ट सांगितली, नाही तर मी सांगणार नव्हते, पण चला म्हटलं बी अवेअरसाठी तुमच्याशी हे शेअर करणं खूप गरजेचं होतं. आणि आम्हीसुद्धा इथेच बसलो होतो चि किचनमध्ये, आई, मी आणि इहिका. त्यामुळे ना <laughs> आम्ही वाचलो, कुकरचं झाकण तिकडं पडलं, कोणाच्या अंगावर काहीच उडालं नाही. आणि अण्णा चालले होते खाली शिडीनी, त्यांनासुद्धा आवाज आला, ते दोन मिनटात पळत आले, नेमके झालं काय. भाऊ इकडून आला, त्यांनी पण पाहिलं गंमत काय झाली ती. <laughs> पण ठीक आहे, सर्वजण चांगले सुखरूप आहेत. चला आता मिसळ इकडे रेडी होते, मिसळ पाव खातो मस्तपैकी आणि नंतर बोलते. ये कोण आलं ग?
मम्मीला ना फोडून दे.
अय्यो, कॅडबरी आणली मामानी.
मामाला सांग ना इकडे काय झालं.
अरे दाबू नको, फोडून द्या ना.
हे बाई, मामाला सांग ना काय झालं इकडं.
काय झालं मग सांग.
इकडे तुला
भाऊ,
ये
सांगत, इकडे बरं, इकडे काय झालं,
काय झालं वरती? काय झालं सांग.
काय झालं? काय झालं?
काय झालं सांग ना बाई.
काय झालं?
काय झालं सांग.
लय मोठा
आमची मावका रडत होती. काय झालं?
काय झालं सांग मामाला इकडे.
काय निवांत चालू आहे.
निवांत. पाऊस नाही लागला ना?
नाही.
बरं झालं.
अव
ही रूम आठवते का? ही रूम आपली आहे.
कावलीची.
इथं मामानी कब्जा केलाय, हिकाच्या मामानी.
किती वाजता आले तुम्ही?
या खॉटवर हिका झोपायचे, आम्ही झोपायचो. हा, दुपारी दोन वाजता आलो.
किती वाजता आले?
ही रूम आपली होती है ना? ही इथं झोपायचं ना आपण, आजी पण झोपायची इथं.
चला चला चला.
बाई, ते.
नाही बाबा, लई.